नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, अक्कांनी तात्याला पाठवलं असतं की तिचं 5 तोळं सोनं मामांकडून घेऊन यावं. मामाने जे सांगितलं होतं की त्यांचं काम झालं तर 5 तोळं सोनं देतील म्हणून, तेच आणण्यासाठी तात्या गेलेला असतो. मामा सांगितलेले असतात की अजून काम झालेलं नाही, जेव्हा मेंढरं बरं होतील तेव्हा मी 5 तोळं सोनं देईल, मामा असे बोललेले असतात. तात्याला ते सांगू लागतात, अजून तर काय काम झालेलं नाही, अक्काला एकदा विचार केव्हा बरं होतील मेंढरं. आणि अक्का येथे येऊन फक्त उतारा करून गेली, पण काय बोललेली नाही, काय आहे काय झालं आहे मेंढरासने काय बोललेलेसुद्धा नाही. आणि हे समद जाऊन आता अक्कांना विचारायचं असं मामांनी तात्याला सांगितलेले असतात. तेच तात्या निरोप घेऊन अक्काकडे आलेला असतो. आता अक्का विचारू लागते, तात्या काय झालं, 5 तोळं सोनं आणायला गेला होतास मामांकडे, आणलंस की नाही आणि ते काम झालं की नाही? तात्या व तिची पत्नी सांगू लागतात, मामांनी दिलेलं नाहीत आणि त्यांची मेंढरंसुद्धा अजून बरे झालेले नाहीत, अजून तापलेत मेंढरं, म्हणून मामा बोललेत की आत्ता काय देणार नाही, जेव्हा मेंढरं बरं होतील तेव्हाच मिळेल. अक्का म्हणू लागते, असं कसे काय बरं, आणि हे समजा पूजा केलेलं उतारा केलेलं मग काय वाया घालवतोस का, मला ते पाहिजे. पुढे अक्का बोलू लागते, बरं तुम्ही जाऊ नका, मी बघतो काय करायचं ते, आणि स्वतःहून मामा इथे येतील आणि ते 5 तोळं सोनं घेऊन येतील. मामा इथे मेंढरं बरा करायला आले होते ना मग, आता स्वतः तसेच 5 तोळं सोनंसुद्धा घेऊन येतील बघ. तात्या पुढे बोलू लागतो, अक्का मामांनी हे सुद्धा बोललं होते की अक्का इथं आली उतारा करून गेली, पण काही बोललेले नाही, मेंढरासनी काय झालं आहे काय नाही ते काहीच बोललेले नाही असे म्हणत होते मामा. व पुढे हे सुद्धा बोलले की अक्काला खरंच समजतं की खोटं खोटं करत आहे हे सर्व, जाऊन अक्काला हे विचार असे मामानी बोललेत. तसे बोलताच अक्का चिडते व म्हणू लागते, काय बोलत आहेस, तुझं तुला तरी समजतंय का? तात्याची पत्नी बोलू लागते, होय, जे मामांनी सांगितलं तेच आम्ही तुम्हासनी सांगत आहे, आता आम्ही कशाला खोटे बोलू, जे काही बोलले तेच आम्ही तुम्हासनी सांगत आहोत. अक्का चिडते व बोलू लागते, मामासनी माहीत नाही मी कोण आहे ते, मामासनी कळलंच, आता ते स्वतःहून इथे येतील आणि 5 तोळं सोनंसुद्धा देतील, बघाच तुम्ही नुसता. पुढे आपण पाहतो तळावरती बापू म्हणत असतो, मामा आता आपली समधी कामं झालीत म्हणायचं बघा, आता काय बी काम आपल्याला पडणार नाही. मामा म्हणतात, अरे असं का बोलत आहेस बरं, आणि कसली कामं झालीत रे तुझी? दत्तू म्हणतो, होय होय कशाबद्दल बोलत आहे मला ते समजलं. मामा म्हणतात, आता तुला काय समजलं आणि हा काय बोलत आहे जरा सांगा बरं. दत्तू बोलू लागतो, मामा आता अक्काने आपलं तर काम केलं, मेंढरांचं काम केलं आणि आपण सुद्धा तिकडे गेलो होतो त्यांच्याकडे, म्हणजे बाळूमामा आमचे देव, ते त्यांच्याकडे गेले होते.
आता सर्व लोक अक्कांकडे जाऊ लागले आहेत आणि आता मामा स्वतःच तिथे गेले म्हणल्यावर आता मामांच्याकडे कशाला यायचं, डायरेक्ट अक्कांकडे जायचं असं म्हणत आहेत सर्व आता. आणि सर्व लोक तिथेच जात आहेत. मामा बोलू लागतात, एवढंच गोष्ट का? बरं बरं ठीक आहे. मामा पुढे बोलतात, हेच तर आहे ना, माणसांना देव कोण आहे काय आहे ओळखता आलं पाहिजे, म्हणून तर लोक इथेच फसतात. हे लोकांना कळालं असतं तर कशाला झालं असतं मग. पुढे मामा म्हणू लागतात, होय मग ती सगळ्यांची कामं करत असेल म्हणून सर्व लोक तिथे येत आहेत आणि देवीसुद्धा खूप मोठी असेल त्यांची. दत्तू म्हणू लागतो, मामा तुम्हीच तर मोठे आहात, तुम्हीच देव आहात आमच्यासाठी तर. पुढे दत्तू म्हणू लागतो, मामा एक जण अक्कोळगावचं आलं होतं आणि तो तुम्हाला न भेटता तसेच गेला, ह्याला काय म्हणायचं आता? मामा म्हणू लागतात, अरे मग तो भेटला नाही का बरं, तसेच का गेला? पुढे दत्तू म्हणतो, त्याचं काय काम नसेल म्हणून तो गेला असेल तसंच. बापू म्हणू लागतो, मामा मग अक्कोळगावाला जाणार नाही का परत? मामा म्हणतात, अरे आत्ता अक्कोळमध्ये काय आहे आपलं, आई नाही बा नाही, मग तिथं जाऊन तरी आता काय करायचं? मी ठरवलं आहे की आता तिकडे जायचं नाही म्हणून. पुढे आपण पाहतो अक्का गावामधून फिरत असते व वाटेमध्ये जे कोणी भेटतील त्यांना म्हणत असते, अरे काय देवी ठाणाकडं आलेला नाही आणि सगळी कामं झालीत ना तुमची, काय असेल ते? सर्व लोक म्हणू लागतात, होय अक्का, जे काही असेल ते सर्व कामं होत आहेत बघा. तसेच अक्कांना आणखीन काही लोक भेटतात. अक्का त्यांना परत विचारतात, काय तुम्ही लुगडं देतो म्हटला होता, आणलेलं नाही काठपदरीचं, ते लवकर घेऊन या, मग तुमची पुढचीसुद्धा कामं होतील आणि चांगलं होईल तुमचं. ते पण बोलू लागतात, होय होय आम्ही घेऊन येईल ते सुद्धा. पुढे आपण पाहतो तो घरामध्ये येतो व अक्का विचारू लागते, काय झालं, कुठं होता इतका वेळ आणि किती दिवसांनी इकडे आलात? तर तो सांगू लागतो, हे बघ मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे, उघडून पहा बरं. अक्का म्हणत असते, काय आहे याच्यामध्ये आणि काय आणलं आहे? तर तो सांगू लागतो, अरे उघडून तर पहा, काय आहे ते तर बघ. अक्का ते उघडून पाहते, त्याच्यामध्ये दागिनं असतं. अक्का म्हणू लागते, काय बरं इतके दागिने कुठून आणलं तुम्ही? तर तो सांगू लागतो, तुनं एक काम केलं होतं आठवतंय का, तीच दागिने आहे ती. अक्का म्हणते, तो तर देतच नव्हता, कसे काय दिला बरं? अरे तेच दागिने मी आणायला गेलो होतो. अक्का पुढे बोलू लागते, आता मी एक काम पकडलं आहे आणि त्यांनी मला 5 तोळं सोनं देणार आहेत म्हणून सांगितलं आहे, बाळूमामा आहेत म्हणे ते. तो सांगू लागतो, काय बाळूमामा? अक्का म्हणते, काय तुम्ही ओळखता त्यासनी?
तो बोलू लागतो, होय, त्यांचं खूप मोठं नाव आहे. तो पुढे विचारतो, बरं तू जे काम घेतले आहेस ते काम तर होईल ना? अक्का म्हणते, अरे मग होईल की, त्यात काय एवढं. मामांची मेंढरं बरं नाहीत, तापलेत म्हणे. मग आता तेच मेंढरं बरं करण्यासाठी मामा माझ्याकडे आले होते. आता मी ते करणार आहे म्हणून सांगितलं आहे. त्या बदल्यात ते मला 5 तोळं सोनं देतील असं सुद्धा बोलले आहेत. तो बोलू लागतो, अरे वा, मग सोनंच सोनं. मी इकडून आणलं, तू इकडून गोळा करत आहेस. आता फक्त आपल्याला वाडा बांधायचा आहे बघ, खूप सोनं आहे आता आपल्याकडे. पुढे आपण पाहतो तो झोपलेला असतो. अक्का म्हणते, अहो उठा, काय झोपला आहात आता? तसे म्हणत त्याला उठवते व अक्का पुढे बोलते, माझ्याकडे 60 म्हैस आहेत, माहीत आहे ना? तो म्हणतो, माझ्याकडे म्हणजे? अक्का म्हणते, अहो आपल्याकडे ते खूप मोठं धन आहे आपल्याकडे. त्याचं दूध येणार, तूप येणार, शेण येणार. आणि 60 म्हैस म्हणल्यावरती विचार करा किती पैकं मिळतील आपल्याला त्याचे. खूप मोठं धन आहे ते आपलं. आता तुम्ही त्याचं शेण काढायचं, दूध वगैरे सगळं कामं तुम्ही त्याच करायचं. तो बोलू लागतो, अरे सर्व काम मीच करायचं का आहे? अक्का म्हणते, अरे मग मीच तर तुमचीच वाट पाहत होते, कधी येशीला आणि हे कधी कामं करशीला म्हणून. तसे बोलून तो म्हैसकडे निघू लागतो. पुढे आपण पाहतो अक्का इकडे पूजा करत असते व देवीला म्हणत असते, देवी आई तुझं ठाण इथेच राहू दे आणि मोठं होऊ दे, खूप लोकांना समजू दे, असे ती म्हणत असते. तेवढ्यात तिथे तो येतो, म्हणू लागतो, अरे एकसुद्धा म्हैस नाही आहेत तिथे. अक्का म्हणते, अरे 60 म्हैस आहेत, नीट जाऊन बघ एकदा. 60 म्हैस होते आपले, कुठे गेलेत मग ते? गोट्यामध्ये नाही आहेत का? तो बोलू लागतो, अरे एक म्हैससुद्धा दिसत नाही आहे मला तिथे, आणि आता मला काय माहीत कुठे गेलेत ते. अक्का म्हणते, अरे असं कसं काय बरं, 60 म्हैस होते आणि ते जाणार कुठे, त्यांना कोणी सोडलेत आणि ते कसे काय जातील बरं? तो म्हणू लागतो, आता मला काय माहीत असणार हे सर्व, मी जाऊन पाहिलं तिथे पण एकसुद्धा म्हैस दिसत नाही आहे तिथे, म्हणून मी म्हणलं तुला सांगावं. अक्का आता विचार करू लागते व म्हणते, अरे 60 म्हैस होते आपले तर एकसुद्धा नाही म्हटल्यावर ह्याला काय म्हणायचं आता, हे कुठे गेले असतील मग? अक्का पुढे बोलू लागते, अरे एकदा बाहेर जाऊन तरी पहा कुठे आहेत, कुठे गेलेत. तो घराबाहेर पडतो. इकडे अक्का देवी आईला विचारू लागते, देवी आई ह्याला काय म्हणायचं, काय पुढं वाढवून ठेवलं आहे माझ्यावर, आणि हे काय झालं आहे आता, म्हैस कुठे गेले सर्व, असे ती देवी आईला विचारू लागते.
पुढे आपण पाहतो मामांकडे नाना येतो व म्हणू लागतो, मामा मामा एक सांगायचं होतं तुम्हासनी. बापू म्हणतो, अरे इतकं काय धावत आला आहेस? दत्तूसुद्धा बोलू लागतो, अरे इतकं काय धावत आला आहेस आणि काय सांगणार आहेस इतकं? नाना बोलू लागतो, मामा अक्काकडं 60 म्हैस होते, आता एकसुद्धा नाही आहे आणि कुठे गेले आहेत अक्कालासुद्धा माहीत नाही आहे ते. हा आपला आजचा भाग इथे संपतो. पुढचा भाग पाहायला विसरू नका. आता आपण पाहू मामा सांगणार आहेत की अक्का कोण आहे, कुठून आली आणि कशासाठी आली आणि हे काय करत आहे हे सर्व मामासनी माहीत आहे. तरीसुद्धा मामांनी कुणाला बोललेले नाहीत. नाना म्हणतो, मामा मग तुम्हाला हे सर्व माहीत आहे, मग तुम्ही काहीच बोललेलं नाही आणि काही सांगितलेलं सुद्धा नाही. बापू म्हणतो, मग मामा काय असेल ते आता सांगून टाका. मामा म्हणतात, अरे नाही, त्याला वेळ येईल तेव्हा मी सांगेन, आत्ता कशाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.